जिल्ह्यामध्ये आज आज अखेर साधारणतः दोन लाख चोपन्न हजार हेक्टर एकरात जर विषय विषय करायचा झाला तर सहा लाख पस्तीस हजार एक शेती एकराचं नुकसान हे माझ्या शेतकऱ्यांचं हे जालना जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. मागाशी ते हेक्टर दोन लाख चोपन्न हजार हेक्टरच्या ऐवजी मी तुम्हाला एकरात सांगतोय की सहा लाख पस्तीस हजार एकराचं नुकसान नुसते एकट्या प्राथमिक अनुसार जालना जिल्ह्यामध्ये झालेलं आहे.
कन्नडावा बस.
आणि राज्याचा जर विचार करायचा झाला तर आज साधारणतः ऐंशी लाख ऐंशी लाख एकर एवढं माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. या नुकसानीबरोबरच कुणाच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, कुणाच्या घराची पडझड झालेली आहे, काही ठिकाणी जमीन, आता आपण तिथं मगाशी त्या स्पॉटला बघितलं, काही ठिकाणी जमीन वाहून गेलेली आहे, काही ठिकाणी म्हणजे पशुधन वाहून गेलेलं आहे. त्यामुळे या माध्यमातून आज इथं मी फील्डवर आलेलो, माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना आज इथं शेतकरी बांधव येत आहेत. मी एका ठिकाणी गेलो काय आणि प्रत्येकाच्या शेतामध्ये गेलो काय, एका ठिकाणी गेलो तरी प्रत्येकाचं शेत मी बघितल्यासारखं आहे. त्यामुळे इथं इथं सगळे महसूलचे अधिकारी आहेत, कृषी विभागाचे अधिकारी आहेत, यांना माझ्या स्ट्रिक्ट सूचना आहेत. या तालुक्यातल्या ह्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांचा एक ज्याचं अतिवृष्टीमुळे नुकसान झाले त्याचा एक एकराचा पंचनामा सुद्धा राहिला गेला नाही पाहिजे. आणि त्या त्या सगळे शेतीचे पंचनामे प्राथमिक अंदाजानुसार सहा लाख पस्तीस हजार एकराचं नुकसान हे खूप मोठं नुकसान या जालना जिल्ह्याचं झालेलं आहे. आणि हे जालना जिल्ह्यामध्येच आहे की बा इतर ठिकाणी मे जून जुलैमध्ये पाऊस पडला, जालना जिल्ह्यामध्ये पाऊस जो पडला तो ऑगस्ट सप्टेंबर मध्ये जास्त पाऊस तिथं या तालुक्यामध्ये पडलेला आहे. त्यामुळं आपल्या पंचनाम्याचं काम नुकसान भरपाईचं सुरू आहे, ते काम लवकरात लवकर येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये ते कसं पूर्ण होईल, ते काम पूर्ण झाल्यानंतर येणाऱ्या काम ते पूर्ण झालं की दहा दिवसात किंवा दीपावलीच्या पूर्वी इथल्या शेतकऱ्याचं ज्याचं नुकसान झालंय त्याला प्रत्येकाला ही मदत शासनाच्या वतीनं ही दिली जाईल. कुणी शेतकरी त्यामधनं वंचित राहणार नाही, हे मी जालना जिल्ह्यातल्या माझ्या शेतकरी बांधवांना मी आश्वासित करतो. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे सगळेजण आज शेत बांधावरती आहेत. हे संपूर्ण प्रत्येकजण जिल्ह्या जिल्ह्याचे दौरे करतायत, आम्ही पण जिल्ह्यामध्ये दौरे करतोय. पंकजाताई मुंडे या जिल्ह्याच्या पालकमंत्री, त्यांचं पण लक्ष आपल्या सगळ्यांवरती आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे शेतकऱ्यांना मी एवढंच आश्वासित शेतकऱ्यांना
एक स्थानिकचा प्रश्न इथला की मित्तलच्या कलेक्टर आहेत तिथल्या, त्यांच्यावरती या सगळ्या शेतकऱ्यांचा रोष होतो, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
शंभर टक्के आज इथं पाहिल्यानंतर कलेक्टर मॅडम स्वतः आमदार साहेबच माझ्याशी बोलले. कलेक्टर मॅडमनी खरं तर थोडं समजून घेतलं पाहिजे. शेवटी शेतकरी काय, शेतकऱ्याचं दुःख काय असतं, एक तर शेतकरी गारपीट, दुष्काळ आणि आता अतिवृष्टी, एक तर शेतकरी अडचणीत आहे. या शेतकऱ्याला कुठेतरी मदत केली पाहिजे, या शेतकऱ्याला बांधाव जाऊन त्याला कुठेतरी एक आधार दिला पाहिजे. शेवटी आयुष्यामध्ये बाकी सगळं देण्यापेक्षा आधार हा दिला पाहिजे. या माध्यमातून मी शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही धीर धरा, शासन तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे, कुणीही काळजी करू नका.